बालभारती. झोपाळा गेला उडून. बघ, ऐक, म्हण. एक एका तळ्यात दोन बेडूक होते. एकदा त्यांना पाण्यात दोन खांब दिसले. त्यांनी एक वेल आणून खांबां खांबांना बांधली. वेलीचा छानदार झोपाळा झा तयार झाला. दो दोघेही बेडूक त्यावर बसून झोके घेऊ लागले. तोच तोच काय, गंमतच झाली. अचानक झोप अचानक तो झोपाळा उडू झोपाळा उडू लागला. ते ते दोन खांब नसून एका बगळ्याचे पाय आहेत हे लक्षात आल्या आल्यावर बेडकांनी पटापट पाण्यात उड्या घेतल्या. धन्यवाद.